राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हे पहा, आज मला भेटायला आले आमचे मित्र फटाकडे सर संगमनेरवरून. ते सेवानिवृत्त आहे, ती मेजर. त्यांनी बरेच वर्ष काम केलं बाहेर राज्यामध्ये आणि आपल्या देशाची बरेच वर्ष सेवा केली आणि ते आपले सबस्क्रायबरसुद्धा आहेत आणि आज आम्हाला खास भेटायला आले ते. तर आज आम्ही दोघे पण फिरायला निघालो भंडारदरा या ठिकाणी. तर चला, आज एक इंटरेस्टिंग ठिकाण, पर्यटन स्थळ आम्ही आपल्याला दाखवतो. आता आम्ही लगेच आता त्यांची गाडी आहे, त्या गाडीवर आपण चालू आहे भंडारदरा या ठिकाणी.
मित्रांनो, आता आपला प्रवास सुरू होतोय थेट आमच्या गावावरून. फटाकडे सर हे मला भेटायला पार संगमनेरवरून आलो होतं आणि त्यांची इच्छा होती का भंडारदरा धरण पाहायचा. तर चला मग आम्ही दोघं पण आता या रस्त्यानं त्यांच्या गाडीवर भंडारदऱ्याच्या दिशेनं चालू आहे. मस्त पर्यटन स्थळ आहे मित्रांनो, बरंच लांबून लांबून पर्यटक येतात तिथं. तर चला आता आपण आंबेवंगन या ठिकाणी पोहोचलोय. रस्त्याने जाताना आंबेवंगन, मानेरा, वाकी अशी आपली गावं लागतात, देवगाव. आता भरधाव वेगानं आमची गाडी भंडारदऱ्याच्या दिशेनं जाणार आहे. रस्ता चांगला आहे, काही ठिकाणी खड्ड्या खुड्ड्याचा रस्ता आहे, पण सगळं अंतर पार करून आता आपण मानेरा या ठिकाणी आलो. मानेऱ्यामध्ये पहा वरती मानेरची प्राथमिक शाळा दिसते. फटाकडे सर जे सेवानिवृत्त आहेत, अनेक वर्ष देशाची सेवा एक सैनिक म्हणून केली त्यांनी. आणि आम्ही दोघं पण आज या ठिकाणी आणि चालू आहे भंडारदरा. तर मित्रांनो, आता आपण जवळजवळ हे पहा शेंडीमध्ये पोहोचलोय. आता या रस्त्यांना गाड्यांची ये जा वर्दळ आहेच, चालू आहे आहेच. शेंडी या ठिकाणी पोहोचलोय. येत्या नऊ ते दहाच मिनिटात आपण आता भंडारदरा धरण या ठिकाणी जाणार आहेत. भंडारदरा धरणाच्या भीतीवर पार. तर संध्याकाळच्या आता पाच वाजले, हे पहा पोरांची शाळा सुटली, पोरं घरी चालली ती. आणि हा आमचा प्रवास संध्याकाळची आम्ही त्या भंडारदरा धरणाच्या भीतीवर आपले तिथलं दर्शन देणारे ध धरणाचं आपल्या मित्रांना पाहायसाठी खास एक पर्यटन स्थळ. आता एक मिनिटातच आपण शेंडी या ठिकाणी शेंडी या गावामध्ये पोहोचणार आहेत.
तर या पा पोरांची शाळा सुटली मस्तपैकी. आता पोरं चालत घरी. आणि या समोर ज्या आता इमारती दिसतात या शेंडी या गावच्याच मित्रांनो. भरपूर गाड्या बिड्या, आता गाड्यांची वर्दळ चालू झाली, कारण आपण आता शेंडी या गावात पोहोचलो आहे जवळजवळ. आणि शेंडीमधून पुढं काही थोड्याच अंतरावर भंडारदरा धरण आहे. चला, आज सरांची पण इच्छा होती भंडारदरा पाहायची आणि त्यांची पण इच्छा होती की आपल्या मित्रांना पण दाखवू आपण या व्हिडिओच्या रूपानं. बऱ्याच दिवसापासून इच्छा होती आणि आमच्या काही मित्रांनी सांगितलं होतं की भंडारदरा धरण दाखवा.
तर मित्रांनो, फटाकडे सर आणि आम्ही आता जवळजवळ भंडारदऱ्यामध्ये पोहोचलोय. तर या साईडला धरण आहे आणि इकडं खालच्या साईडला भिंत आहे. तर आपण चालू फिरत फिरत बघू आता आपल्याला कुठपर्यंत फिरत जाता येईल ना तिथपर्यंत मी आपल्यासाठी दाखवणारच आहे. तर चला आपल्याला मी धरणाचा स्थिरावा दाखवतो. इकडं पूर्ण धरण आहे.
आणि मित्रांनो आता आपण पोहोचलोय भंडारदरा धरणावर. हे बा पाणी दिसतंय समोर धरणाचा. या वरच्या साईडला पाणी आहे, पार वरच्या साईडला स्थिराव आहे, बरंच लांब स्थिराव आहे मित्रांनो या धरणाचा. आणि ते सर पुढे फटाकडे सर, त्यांचं चालाय सेल्फी काढायचं काम, फोटो काढायचं काम. आणि इकडं खालच्या साईडला त्या भंडारदरा धरणाची भिंत आहे. आपण त्या भिंतीवर जायचा प्रयत्न करणार. ती भिंत आहे ना बांधलेल, त्या भिंतीवर जायचा आपण प्रयत्न करणार ती वर धरणाचा. तर तिकडं पुढे ती तिकडं जायची आपल्याला. तर चला आता आपण भिंती काही जाऊ. तर ह्या पुढे ना गेट आहे पहा, ह्या गेटमधून आपल्याला त्या साईडला जायचे. तर चला आपण हे पहा आता ही भिंत भंडारदरा धरणाची एकदम जुनी, जुन्या काळात बांधलेली मित्रांनो. आणि एकदम असे दगडांमध्ये हे पहा दगडामध्ये ही भिंत. तर या भिंतीवर ना मित्रांनो वर कुठली अवजार वाहनं नेण्यास बंदी आहे, गाड्या बिड्या काही जाऊन देते नाही ती. आणि ह्या चाका दिसत्या समोर पाणी सोडायसाठी राहतात ती, बोगदेली पाणी सोडायला चाका फिरवायच्या राहतात. बरेच ठिकाणी बरेच बोगदे त्याला. आणि बरीच लांबलचक अशी भिंत ही. आणि अरुंद आहे मित्रांनो, जास्त काही रुंद नाही आहे, पण उंची भरपूर आहे. पहा खालच्या साईडला मी उंची दाखवतो आपल्याला, एकदम उंच आहे, एकदम असा उंच आहे धरण. या धरणाला पसारा भरपूर आहे. प्रवरा नदीवर बांधलेला ह्या भंडारदरा धरण.
तर मित्रांनो, अतिशय जुनी आणि जुन्या काळात बांधलेली ही भिंत, एकदम उंच अशी भिंत ही आणि एकदम पर्यटन स्थळ आहे मित्रांनो, एकदम खास. आणि आमच्या फटाकडे सरांच्या कृपेनं आज आमच्या सगळ्या मित्रांनी या भंडारदरा धरणाचं दर्शन घडवतो मी. तर ही यांची पुण्याई आहे मित्रांनो. तर चला अजूनही मी आपल्याला काही खाली गार्डनमध्ये सुद्धा घेऊन जाणार आहे. आपण अजूनही पा पा काही सीन पाहणार आहोत मित्रांनो, काही पाहण्यासारखे ठिकाण आहे ते पाहणार आहेत. तर चला फटाकडे सर आहेत सोबत, तर चला मित्रांनो अजूनही पुढे जाऊ आपण.
साईडनं मोठं मोठं असं दगडांचं बांधलेलं दिवाळं आणि या धरणावर हे बा अरुंद रस्ते, गाड्या बिड्या काही जाऊन देते नाही ती, एकदम दगडांमध्ये बांधेल. किती उंच आहे पहा ना मित्रांनो. आणि खाली गार्डन आहे. आता वेळ भेटली तर आपण त्या गार्डनमध्ये सुद्धा जाणार आहे ती, पण वेळेच्या हाती आहे मित्रांनो, बराच टाईम झाला आहे. ह्या पाया दगडांचा बांधकाम इतका उंच आहे ना, वरून डोळे फिरतात मित्रांनो अक्षरशः पायाला. आणि याच्यावरून जर पडला ना जगणे विशेष नाही मित्रांनो, इतका उंच आहे. खाली खाली खडक. आणि या साईडला आता या पाण्याचा भाग आहे इकडे पहा, या साईडला आता सूर्य मावळायला चालाय ना, मग त्याच्यामुळे पहा सूर्याचा प्रतिबिंब इकडे पडलाय. पहा किती सुंदर असा देखावा, सूर्य त्या ठिकाणी मावळायला चालाय, पाण्यामध्ये प्रतिबिंब, हा संध्याकाळचा देखावा मित्रांनो. आणि त्या साईडला तिकडं याचा पसारा जो आहे ना, घाटघर, रतनवाडी, साम्रद तिकडे, आणि तिकडे पण पर्यटन स्थळ आहे सांदनदरी एक मस्त मित्रांनो. कधीतरी आपण सांदनदरीला सुद्धा जाणार ते. हे पहा खाली गार्डन, धरणाच्या खाली सुद्धा एकदम मनमोहक असा देखाव आहे. पण आज बराच आपल्याला उशीर झाला आहे. ही शिडी खाली उतराय पहा अर्ध्या भागी इथं, पण या शिडीला उतरायचं सुद्धा धाडस होत नाही मित्रांनो. तर असं या आमच्या प्रवरा नदीवर बांधेल आमच्या अकोले तालुक्यातला एक मोठा धरण भंडारदरा. बऱ्याच ठिकाणी खाली या भंडारदरा धरणाचा पाणी जात आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी या पाण्यापासून बऱ्याच शेतकऱ्यांचं जनजीवन हे मित्रांनो मस्त असं चालत आहे. पार अहमदनगर या ठिकाणापर्यंत या भंडारदरा धरणाचं पाणी जात आहे. आणि हे पाहता या बांधकाम हे बरं जुना झाला आहे. त्या पार इंग्रजांच्या काळात बांधलेलं धरण आहे मित्रांनो या.
तर दोस्तांनो, आपण पूर्ण आता धरणाच्या भिंतीवरून फिरून झालाय. मग आता आपल्याला जायचे बाहेर. आता आपण जाणार आहे त्या भिंतीवरून बाहेर. तर मी आपल्याला बरंच सीन दाखवलं मित्रांनो, इथलं काही खाली गार्डन दाखवली, पण आपण अजून थोडा आता बाहेर जाऊ मित्रांनो. भरपूर फिरलो आता, तर आपल्या मित्रांसाठी एक मस्त असा व्हिडिओ वाटला. तर चला अजून आता आपल्याला बाहेर जायचे मित्रांनो. हा, ते सर पण सोबत आहे ती.
तर अशा प्रकारे मित्रांनो पहा आपण आता धरणावरून म्हणजे धरणाच्या भिंतीवरून निघून आलोय. आता गेटजवळ पोहोचलोय. आता आपल्याला धरणाच्या खालच्या साईडला जायचे. तर सर आता गाडी फिरवून घेत होती. आमचा पुन्हा आता खालच्या साईडना म्हणजे धरणाच्या ज्या भिंतीच्या खालच्या साईडना आपण जाणार आहेत. चला आपला प्रवास चालू होतोय. आता पुन्हा आपल्याला शेंडी शेंडीमधून जावं लागणार आहे पुढं. चला आता हे पहा शेंडी, आपण शेंडीमध्ये पोहोचलोय. ही शेंडी पुन्हा शेंडीमधूनच आपल्याला जावं लागणार आहे मित्रांनो खालून धरणाच्या पायथ्याक. तर शक्य होईल तेवढं दाखवेल मित्रांनो, कारण आता सहा वाजती, गार्डनमध्ये जाणं शक्य होणार नाही. मी आपल्याला सांगितलं होता, पण आता बराच टाईम झाला आहे. हा गायबच प्रवास झाला आहे आपला. हे पहा आपण आलो धरणाच्या पायथ्याला. आपण तिकडे वर गेलो होतो भीतीवर, धरणाच्या भिंतीवर भरपूर उंच आहे मित्रांनो. तर आता आपल्याला ना ह्या रस्त्यानंच जा जायचे, धरणाचा सांडवा आहे ना तिकडे जायचे मित्रांनो, आपल्याला पार सांडव्याकडे जायचे आणि तिकडून तसंच आपले राजूर मार्गे घरी जायचे. तर चला आता आपण चालू आहे तिकडं सांडवा आहे ना धरणाका, तिकडे जाणार आहे आपण. तिकडे समोर येतो पहा साईडना मस्त दाट घनदाट अशी झाडी, एकदम भारी पर्यटन स्थळ आहे मित्रांनो. पावसाची भरपूर लांब लांबून पर्यटन येतं तिकडं. हे पहा, आणि एखाद दिवशी ना मी आपली निवांत दाखवील, परंतु कसं झालं मित्रांनो आज भरपूर टाईम झाला होता ना, आणि मग त्या टाईमाअभावी काही गोष्टी मी आपल्याला नाही दाखवू शकलो. सरांनी भरपूर लांब जायचे पार संगमनेरला. आता त्यांनी सांगितलं होतं मुक्काम करून घ्या, पण ते थांबत नाही, ते मला घरी जावं लागेल. पण त्याच्यामुळं मग आता आपला हा गायवस प्रवास चालू झाला आहे. चला सरांची माझी भेट झाली. हा हा सांडावा मित्रांनो. आता इकडे पाणी नाही आहे, पण ज्या टायमाला पावसाची धरण ओव्हरफ्लो होईल ना, इथं एकदम भारी सीन राहत आहे मित्रांनो. भरपूर खोल आहे पहा, एकदम असा मस्त सीन होतो इथं. सांडावा म्हणतात मित्रांनो याला. इकडं पण भरपूर पर्यटक राहत होती. तर आता सरांचाही काय इच्छा होती मनोगत व्यक्त करणार आहे सर काय आपल्यासमोर.
हॅलो, हा नमस्कार. दादांचे सर्व सबस्क्रायबर यांना माझा नमस्कार. तर दादांचे व्हिडिओ आणि कंटेंट खूप छान असतात. सगळ्यांनी नेहमीच पहा पाहत जा. दादांना लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खरंच खूप बघण्यासारखे व्हिडिओ असतात, निसर्गाचे निसर्गरम्य पर व्हिडिओ असतात, घरगुती रेसिपी असते, तसेच इतर त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये ते जे कॉन्टेंट बनवतात ते नेहमी आपल्याला आशादायी असतात आणि नवनवीन दादा व्हिडिओ आणतात. तर आपल्यासाठी खूप वेळात वेळ काढून आपण ते व्हिडिओ जर बघत जा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि दादांचे चॅनल ग्रोथ करा. जसं आणखी सबस्क्रायबर कसे वाढतील हे योग्य रीतीनं आपण सर्वांनी काळजी घ्या. तर चला, ओके, धन्यवाद, नमस्कार.
तर दोस्तो ना, आज सरांच्या भेटीमुळं आणि सरांच्या कृपेमुळं हा योग योग आपल्याला जुळून आला. एक मस्तपैकी निसर्गरम्य स्थळ आपण भंडारदरा या ठिकाणी भेट दिली. तर चला आता आपण जातोय घरी, उशीर झालाय. ते आता आपल्याला घेऊन काही अर्ध्या रस्त्यापर्यंत आपल्या घरापर्यंत येतील. तर चला मित्रांनो, आता जाऊया घरी आणि तोपर्यंत सगळ्यांनी जय जवान जय किसान करतो. जय महाराष्ट्र मित्रांनो. भेटू उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, जय महाराष्ट्र करतो मित्रांनो.